समस्त जनतेस सप्रेम जय भीम. मी आतिशभाई खराटे, वंचित बहुजन आघाडी बुलढाणा जिल्हा महासचिव, याद्वारे समस्त जनतेस जाहीर आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित घटकांना सत्तेत नेण्याचा जो संकल्प आहे, त्या संकल्प परिपूर्ततेसाठी दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे वंचित बहुजन आघाडीचे युथ आयकॉन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौथ्या पिढीचे वैचारिक वारसदार तथा महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकर चळवळीचा आश्वासक चेहरा तसेच स्वाभिमानी राजकारणाचं प्रेरणास्थान व तरुण वर्गाचं प्रेरणास्थान आदरणीय सन्माननीय सुजातदादा आंबेडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी जुने कॉटन मार्केट नांदुरा येथे जाहीर संकल्प मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम वंचित बहुजन आघाडी सर्व विंगचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते तथा संविधानप्रेमी नागरिक, बहुजनवादी नागरिक या समस्त जनतेने वरील जाहीर संकल्प मेळाव्यास हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही जाहीर विनंती. धन्यवाद. जय भीम.